बऱ्याच दिवसानंतर सोलापूर शहरात आज रिमझिम पाऊस सुरू झाला आहे सोलापूर शहरामधील छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळचं दृश्य आपण पाहतोय एस न्यूज महाडच्या माध्यमातून आज रिमझिम पाऊस सुरू झाल्यामुळं वातावरण अत्यंत प्रफुल्लित झालं आहे त्यामुळं सोलापुरातील हा विजापूर रोडकडे जाणारा कंबर तलावाजवळील रस्ता हा कुठल्या पर्यटन स्थळाचा आहे का असाच आपल्याला भास होते हिरो वीडा वीवन इलेक्ट्रिक स्कूटर आता हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्ड वर एकोणचाळीस हजार व्याजदराने कर्ज उपलब्ध विडा पॉवर बाय हिरो दोन काढता येण्याजोग्या हो बॅटरी एकशे पासष्ट किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्सटेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर